नमस्कार मित्रांनो, महायुती सरकार देणार शेतकऱ्यांना कर्जमाफी. राज्याच्या अर्थसंकल्पना दहा मार्चला सादर होणार, सर्वसामान्य जनतेला दिलासा देणार. काय आहे ही घोषणा आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन मार्च पासून सुरू होणार आहे. तीन मार्च ते एकवीस मार्च या कालावधीत हे अधिवेशन पार पडणार आहे. तसेच दहा मार्च रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांचा राज्याचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर करणार आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून अर्थसंकल्पनावर सर्वसाधारण चर्चा सुरू होईल. तीन मार्च ते एकवीस मार्च दरम्यानच्या कालावधीत अधिवेशनाचा कालावधी निश्चित करण्यात आला आहे. राज्यात महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर हा पहिल्यांदाच पूर्ण अर्थसंकल्पना असल्याचं कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतूद करण्यात येईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. दरम्यान अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी राज्यपालाचे अभिभाषण होईल. त्यानंतर राज्यपालाच्या अभिभाषणावर दोन दिवस चर्चा होणार आहे. तसेच त्यानंतर पुरवणी मागण्या मांडल्या जाणार आहेत. तर अधिवेशनात दोन दिवस सर्वसाधारण चर्चेसाठी ठेवण्यात आले आहेत. तसेच विभागीय मागण्यावरील चर्चेसाठी पाच दिवसाचा कालावधी देण्यात येणार आहे. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विधिमंडळाची संयुक्त बैठक होणार आहे. या बैठकीत राज्यपाल अभिभाषण करतील. या अभिभाषणावर दोन दिवस चर्चा होईल. तर सात मार्च रोजी पुरवणी विनियोजन मांडण्यात येईल. तर दहा मार्च रोजी राज्याचा अर्थसंकल्पना अर्थमंत्री अजित पवार सादर करतील. एकूण तीन आठवडे चालणाऱ्या अधिवेशनात शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, सोयाबीन, कापूस आणि तूर खरेदीवरून विरोधक आक्रमक पवित्रा घेण्याची शक्यता आहे. तर कालांतरित कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या काळातील एक रुपयातील पीक विमा योजनेतील गैरव्यवहार, डीबीटीला बगल देऊन कृषी निष्ठावंतांची खरेदी आणि कर्जमाफीवरून विरोधक सत्ताधाऱ्यांवरून कुरघोडी करण्याच्या तयारीत आहेत. तसेच निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने दिलेल्या आश्वासनाचा अपूर्तीवरूनही खडीजंग होण्याचे चिन्ह दिसू लागले आहे. तीन आठवड्याच्या अधिवेशनात तेरा दिवस विधिमंडळाचे कामकाज होणार आहे. आठ आणि नऊ मार्च रोजी सुट्टी आहे. दुसऱ्या आठवड्यात चौदा, पंधरा आणि सोळा मार्चला अधिवेशनाला सुट्टी राहील. त्यानंतर सतरा आणि एकवीसच्या दरम्यान विभागीय मागण्यावर चर्चा करण्यात येईल. तर शासकीय कामकाजी होईल. दरम्यान अर्थसंकल्पनात कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतुदीचा अपेक्षा आहे. राज्यातील कापूस, सोयाबीनसह सर्व पिकांना अपेक्षित दर मिळत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी झाली आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने कर्जमाफी करावी, तसेच सोयाबीन कापसाला भावांतर द्यावा, तर तुरीची हमी भाव खरेदी वाढवून बोनस जाहीर करावं अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकऱ्यांचे नुकसान करणारे निर्णय राज्य सरकार घेणार नाहीत अशी गवाही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे. परंतु शेतकरी मात्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे जेरीस आले आहेत. त्यामुळे उत्पादन खर्च वसूल होत नाहीत. परिणामी राज्य सरकार सोयाबीन, कापूस आणि तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी आहे. तसेच विविध योजनांचा प्रलंबित अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याची मागणी शेतकऱ्यांनी करत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.